हॅलो, आमदार श्री पृथ्वीराज दाजीसाहेब चव्हाण. पृथ्वीराज दाजीसाहेब चव्हाण हे यापूर्वी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणूनही त्यांनी काम केलेलं आहे. तर त्यांच्याविषयीची एक थोडीशी माहिती. पृथ्वीराज चव्हाण यांचा जन्म सतरा मार्च एकोणीसशे शेहेचाळीसला इंदोर, मध्य प्रदेश येथे झाला. तर त्यांचं शिक्षण B A honours, M S, B I T S Pilani तेथे, त्यानंतर University of California Berkeley U S A येथे त्यांचं शिक्षण झालं. त्यांना मराठी, हिंदी व इंग्रजी या भाषा येतात. सत्वशिला या त्यांच्या पत्नी असून त्यांना एक मुलगा व एक मुलगी आहे. त्यांचा व्यवसाय शेती आहे. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे ते नेते असून दोनशे सहा साठ कराड दक्षिण जिल्हा सातारा यामधून ते दोन हजार एकोणीसला विधानसभेवर निवडून आलेले आहेत. त्यानंतर एकोणीसशे एक्क्याण्णव, एकोणीसशे शहाण्णव व एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला ते लोकसभेचे सदस्यही होते. विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्रालयाची त्यांनी बाजू सांभाळली. इलेक्ट्रॉनिक अणुऊर्जा सल्लागार समितीचे ते एक हे होते सदस्य. त्यानंतर विज्ञान आणि तंत्रज्ञान, पर्यावरण आणि वन समिती याचे ते ब्याण्णव ते त्र्याण्णवला सदस्य होतेच. त्यानंतर नागरी विकास स्थायी समिती, ग्रामीण वित्त आणि नियोजन या समितीचे ते सदस्य होते. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजारला सदस्य साव सार्वजनिक उपक्रम समितीचे ते होते आणि एकोणीसशे शहाण्णव तर एकोणीसशे नव्याण्णवला सदस्य संगणक तरतूद समितीचे सदस्य होते. गृह मंत्रालय सल्लागार समितीचे अठ्ठ्याण्णव नव्याण्णवला सदस्य होते. त्यानंतर दोन हजार ते दोन हजार एकला वित्त मंत्रालयाचे सल्लागार होते. त्यानंतर दोन हजार चार संरक्षण मंत्रालयाचे सल्लागार समितीवर सदस्य होते. दुय्यम विधिविधान विशेष आमंत्रित सदस्य होते. कामगार सल्ला सल्लागार समितीचे ते सदस्य होते. एकोणीसशे शहाण्णव सत्त्याण्णवला सदस्य होते. अकराव्या लोकसभेचे उपमुख्य प्रतोद होते आणि लोकसभा काँग्रेस पक्षाचे सदस्य होते. त्यानंतर वित्त मंत्रालयाची सल्लागार समिती होती, त्याचे सम सदस्य सदस्य होते. एकोणीसशे शहाण्णव अठ्ठ्याण्णवला काँग्रेस संसदीय पक्षाचे ते सचिव होते. शा एकोणीसशे शहाण्णव सत्त्याण्णव व अठ्ठ्याण्णव दोन हजारला सदस्य होते लोकलेखा समितीचे. आणि दोन हजार ते दोन हजार एकला अखिल भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे प्रव प्रवक्ता म्हणूनही त्यांनी काम केलं. आत्मचिंतन अध्ययन स अँथनी समितीचे ते सदस्य होते आणि दोन हजार सात ते दोन हजारपर्यंत ते सदस्य होते. दोन हजार सात ते दोन हजार दहापर्यंत अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस होते आणि गुजरात, कर्नाटक, जम्मू काश्मीर, हरियाणा, अरुणाचल प्रदेश, त्रिपुरा, मणिपूर, सिक्कीम इत्यादी राज्यांचे प्रभारी त्यांनी काम पाहिलेले आहे. एकोणीसशे एक्क्याण्णव एकोणीसशे शहाण्णवमधून एकोणीसशे शहाण्णव ते एकोणीसशे अठ्ठ्याण्णव, एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते एकोणीसशे नव्याण्णव, दोन हजार दोन ते दोन हजार आठ, दोन हजार आठ ते दोन हजार दहा असे सदस्य राज्यसभेचे असणार. तर त्यानंतर पर्सनल, पब्लिक ग्रेव्हन्स आणि पेन्शन, अतिरिक्त कार्यभार दोन हजार चार ते दोन हजार नऊ, अठ्ठावीस मे दो दोन हजार नऊ ते नोव्हेंबर दोन हजार दहा पंतप्रधान कार्यालयाचे राज्यमंत्री होते. तसेच विज्ञान आणि तंत्रज्ञान स्वतंत्र कार्यभार त्यांच्याकडे होता. भूविज्ञान, पर्सनल, पब्लिक ग्रेव्हन्स आणि पेन्शन तसेच संसदीय कार्य मंत्रालयाचे ते राज्यमंत्री होते. हरियाणा हरियाणा आणि जम्मू काश्मीर राज्याचे प्रभारी होते. दोन हजार दोन हजार अकरा ते दोन हजार चौदाला महाराष्ट्र विधान परिषदेचे सदस्य होते आणि अकरा नोव्हेंबर दोन हजार दहा ते सव्वीस सप्टेंबर दोन हजार चौदाला महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री होते. नोव्हेंबर दोन हजार दहा ते दोन हजार चौदापर्यंत. त्यानंतर दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीसपर्यंत ते महाराष्ट्र विधानसभेचे सदस्य होते आणि ऑक्टोबर दोन हजार एकोणीसमध्ये परत महाराष्ट्र विधानसभेवर त्यांची निवड झालेली आहे. America, France, Japan, England, Afghanistan, Pakistan, Bangladesh, Taiwan, Germany, Austria, Egypt, Bahrain, Turkey, Sri Lanka, Nepal, Oman, चीन, हाँगकाँग, Ireland, Indonesia, Italy, Malaysia, Netherland, Norway, Panama, Portugal, Singapore, दक्षिण आफ्रिका, स्वित्झर्लंड, ताजिकिस्तान, थायलंड व कोला कोलंबिया इत्यादी अनेक देशांचा प्रवास, अभ्यास दौरा त्यांनी सरकारी खर्चाने केलेला आहे यामध्ये. त्यामुळं त्यांना संपूर्ण जगामध्ये ते गेलेले आहे आणि त्यांना त्यांना वाचन, cricket, tennis, badminton, table tennis, बुद्धिबळ व गोल्फ इत्यादी खेळ त्यांना खेळ खेळ याचा छंद आहे. त्यांचा पत्ता दोनशे त्रेचाळीस डी सात, पाटण कॉलनी, शनिवार पेठ, कराड, जिल्हा सातारा येथे चारशे पंधरा एकशे दहा. आणि या पद्धतीने महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद भूषवलेलं ही व्यक्ती परत महाराष्ट्र विधान परिषदेवर आली, परत विधानसभेचे आमदार म्हणूनही कामं करतात. आता दोन हजार एकोणीसला दोनशे साठ कराड दक्षिण हा या मतदारसंघातून हे निवडून आलेले.
पृथ्वीराज चव्हाण, तर यांना एकूण दोन हज दोन लाख दहा हजार दोनशे चोवीस इतकं मतदान झालं आणि पैकी ब्याण्णव हजार दोनशे शहाण्णव इतकी मतं त्यांना मिळाली आणि त्यांच्या विरोधातली जी मतं आहेत ती एक लाख अठरा हजार इतकी त्यांच्या विरोधातली सर्व पक्षाची मतं आहेत आणि त्यांना फक्त ब्याण्णव हजार दोनशे शहाण्णव मतं मिळाली. तर आता इतर पक्षांची मतं कशी मिळाली? डॉक्टर अतुल बाबा सुरेश भोसले भारतीय जनता पक्ष यांना त्र्याऐंशी हजार एकशे नव्याण्णव मतं मिळाली, म्हणजे फक्त नऊ हजार मतांनी हे पृथ्वीराज बाबा चव्हाण निवडून आले. त्यानंतर ॲड उदयसिंह पाटील उंडाळकर अपक्ष यांना तीस हजार जवळजवळ मतं मिळाली, एकोणतीस हजार चारशे एक. त्यानंतर श्री आनंद रमे रमेश थोरावडे हे बहुजन समाज पक्ष पार्टीचे होते, त्यांना एक हजार पंचावन्न मतं मिळाली आणि आनंदराव लांडे यांना नऊशे चौ चौतीस मतं मिळाली आणि उदयसिंह पाटील उंडाळकर यांना अपक्ष असल्यामुळे एकोणतीस हजार चारशे एक मतं मिळाली. म्हणजे यांना फक्त ब्याण्णव हजार मतं ह्या पृथ्वीराज दाजीराव दाजीसाहेब चव्हाण यांना मिळाली आणि त्र्याऐंशी हजार साधारण चौऱ्याऐंशी हजार मतं भारतीय जनता पक्षाच्या सुरेश अतुलबाबा सुरेश भोसले यांना मिळाली आणि अपक्ष उदयसिंह ॲडो उदयसिंह पाटील उंडाळकर यांना तीस हजार मतं मिळाली. म्हणजे यांच्या विरोधी पक्षामध्ये सर्वात जास्त मतं यांना मिळालेली आहेत. एक हे केलं तरी ते निवडून आले आणि सत्तेमध्ये असताना त्यांनी भरपूर कामं केले, मुख्यमंत्री असताना भरपूर कामं केले. तर आता हे परत निवडून येतील का? कारण आता जवळजवळ ऐंशीच्या जवळजवळ त्यांचं वयोमान ऐंशीच्या आसपास तरी झालेलं असणार, कारण त्यांचा जन्म झाला असला त्यांचा जन्म हा शेहेचाळीसला झाला, म्हणजे ते चार वर्षे तरी अठ्ठ्याहत्तर वर्षाचं त्यांचं वयोमान आहे, अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशी. आणि त्यानंतर ते आता पुन्हा निवडणुकीला उभे राहतात की आपलं इतरांना संधी देतात, हाही त्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा आहे. तर आता यावेळेस मतदानाचा जो प्रभाव आहे लोकांकडे, आपल्याकडे राज्यशाही अद्याप अद्यापही चालू आहे. लोकांनी एकदा निवडून दिले का मग त्याचाच मुलगा, त्याचाच मुलगा, त्याचीच मुलगी, त्याचीच बहीण, त्याचाच या पद्धतीचे लोकही चाललेले आहेत. तर आता बघूया कशा पद्धतीने कराड दक्षिणमधून दुसरा नवीन उमेदवार येतो किंवा कसे, हे आता बघावं लागेल. आमच्या A T M news world चॅनलला A T M news world चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हे पृथ्वीराज चव्हाण हे पुन्हा निवडून येतील का किंवा कशा पद्धतीचं या या संदर्भातला कॉमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.